तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलचं नाव आहे Rakesh Mhetre three zero आणि मी हा कार्तिक म्हेत्रे. आपण आज धारावीला आलेलो आहे अं, बिर्याणी घ्यायला, चिकन बिर्याणी घ्यायला. पण इथं फेमस चिकन बिर्याणी आहे. तर तुम्हाला मी हॉटेलचं नाव पण दाखवतो आणि धारावीला आहे. अं, धारावी कुठल्या रस्त्यात ते पण समजेल तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये. तर काय आज आपल्या मित्राचा आपण सेलिब्रेशन करणार आहे, आपण केक कापून, तर त्याचा आज राजीनामा आहे. तर आपल्याबरोबर तीन चार वर्ष काम करतो होतो आपल्या ग्रुपमध्ये, तर आम्ही त्याचा केक कापून आणि जेवण हे आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. तर त्याची आमच्यात पार्टी असणार, आम्ही आलो बिर्याणी घ्यायला आलेलो आहे. तर नक्की तुम्ही बघा, आपला ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आपण काय काय मजा करणार आहे, केक कापणार आहे, जेवणार आहे, ते तुम्हाला बघायला भेटेलच. तर तुम्हाला दाखवतो आम्ही धारावीला कुठं आलो आहे. तर चला आपण दुकानच्या समोरच उभा आहे, तर तुम्हाला दाखवतो समोरच दुकान कुठलं आहे ते. आणि तुम्ही हा ब्लॉग पूर्ण लास्ट बघा, तुम्हाला आपला आवडला तर नक्की कमेंटमध्ये लिहा कसा आपला ब्लॉग वाटतो तुम्ही. आणि तुम्ही पण जवळ असे मुंबई राहायला कोण जवळ तर नक्की ते एकटा या धारावीला हॉटेलमध्ये, तुम्ही त्याला मजा घ्या. तर मी जेवण फक्त केळीच्या पानात तुम्हाला खायला भेटतं, तर जेवायची वेगळीच पद्धत असते, खूप मजा येते केळीच्या पानात जेवायला. तर चला तुम्हाला दाखवतो आता हॉटेलचं नाव काय आहे. हॉटेलचं नाव आहे टेरेसा. बघा, आणि हे हॉटेल आहे धारावी नाईन्टी फीट रोडला आहे बघा हे हॉटेल. आणि बघा टोप बघा किती मोठा टोप आहे हा. हा टोप बघा किती आहे ना. आपला मित्र ड्रायव्हर आहे आपला. तर आम्ही दोघं जण आलो बिर्याणी न्यायला. आणि बघा कशी पद्धती बिर्याणी बघा. आणि बघा कधी बांधण्याची पद्धत बघा, हे केळीच्या पाण्यामध्ये असतं, हे केळीच्या पानात बांधतात. त्यामध्ये एक लेग पीस, एक अंड आणि दोन ते तीन चिकन पीस असतात. त्यामध्ये लेग पीस आपला आहे ना, पण आमचं लेग पीस आम्ही वेगळं बांधणार आहे, आम्ही लेग पीस वेगळं बांधणार आहे. बघा किती मोठा आहे बघा. तर आज मित्राचा आपण बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. त्याच्याकडे आपण बिर्याणी घ्यायला आलोय सर्वांना. तर बघा ही बिर्याणी बघा. आणि बघा लेग पीस किती मोठा लेग पीस आहे बघा. आणि बघा चिकन पीस आहे, अंडा पीस आहे आणि लेग पीस आहे बघा. आणि त्याची बांधायची तरी ट्रिक पण बघा कशी बांधायची. आणि बघा हे वेगळे लॉलीपॉप आहे, ते वेगळे लॉलीपॉप बांधतो बघा.
உள்ள கை போட்டேன், கேமரா எடுத்துட்டு உள்ள கை.
आणि केळीच्या पानामध्ये बघा, केळीच्या पानामध्ये पार्सल भेटतं. हे आमचेच पार्सल आहे सर्वे, हे आमचेच तेरा प्लेटी आहे. आता बिर्याणी पण कशी बांधे बघा, दाखवतो तुम्हाला त्याची बांधायची पद्धत बघा.
அதெல்லாம் போய் கொடுத்துட்டு வாயமில்ல, இங்கே வச்சுக்கிட்டு நாடகம் பண்ணிட்டு கிடக்கிய.
तर पूर्ण केळीच्या पानामध्ये आहे,
ए जल्दी बांध रे.
पूर्ण केळीच्या पानामध्ये आहे. दाखवतो बघा केळीच्या पानामध्ये बघा, बघा केळीच्या पानामध्ये बिर्याणी पार्सल भेटते इथं.
हाँ वो अलग बांध, उसमें लेके आना, ऊपर रहेगा ना.
लेग पीस आहे, अंडा आहे बघा.
बारह बिरयानी वो दे रहा है, इधर आए ना पाँच पैसा लिया ना,
बघा मस्त केळीच्या पानात खायला भेटतं. आणि केळीची पानं बघा किती बघा, केळीची पानं बघा किती आहे बघा.
तीन हो गया, वो दो पाँच हो गया ना.
तुम्हाला ही बिर्याणी केळीच्या पानातच खायला भेटते. तर बघा, आपले पार्सल पण रेडी झालेले आहे. आपले पार्सल आता रेडी होत आहे. आमचे बारा ते तेरा पॅकेट आमचे पॅकेट रेडी होत आहे बघा. आणि प्रत्येक पॅकेट आमचं केळीच्या पानामध्ये होत आहे. आम्ही आमचे लेग पीस आमचे वेगळे घेणार आहे. आम्ही त्यात नरम होईल म्हणून आम्ही लेग पीस आम्ही वेगळे घेणार आहे. तुम्हाला लेग पीस पण. तर बघा, हे आपले सगळे लॉलीपॉप आहे. आपले लॉलीपॉप आता पार्सल होत आहे बघा. हे आपले एवढे लॉलीपॉप आहे, तेरा लॉलीपॉप आमचे आहे.
ए ए बांध रे.
तर बघा, एक एक पीस केवढ्या बघा. हे बघा, एक एक पीस केवढ्या बघा. हे बघा, बघा मध्ये आपले इथं लॉलीपॉप बांधत आहे. हे बघा, हे काम चालू आहे आता आपले लॉलीपॉप बांधायचे.
तेरा कचंबर डाल.
फॉल पेपरमध्ये बघा, आपले लॉलीपॉप बांधत आहे.
अलग शैली में कचंबर डाल.
आणि प्रत्येकाला वेगवेगळं आम्हाला द्यायचं एक एक प्लेट. प्रत्येकाच्या एक एक प्लेट वेगळं आहे, एक एक लॉलीपॉप प्रत्येकाला वेगवेगळं आहे. झालेले आहे फॉल पेपरमध्ये.
अंडा ले.
हा बघा, सगळे आपले फॉल पेपरमध्ये पॅक झाले.
बिर्याणी करो, चलो.
तेरा प्लेटी आहे. तर आम्ही जे ड्रायव्हर, हाऊस किपिंग, वॉचमॅन असे आम्ही बारा ते तेरा लोक आहे.
ए अंडा रख.
त्यासाठी आम्ही पार्सल घ्यायला आलेलो आहे. ऑलरेडी मी केक पण आणलेला आहे. तुम्हाला केक पण तुम्हाला समजेल कापताना. तर तुम्ही नक्की हा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला खूप छान वाटेल.
ए रिया இங்க வாடியா, இங்க வாடியா, இங்க வாடா, போகாத.
तर चला, आपण आता भेटूया डायरेक्ट आपल्या स्पॉटवरती, म्हणजे आपल्या बिल्डिंगमध्ये, जिथं आम्ही त्याचा केक कापून सेलिब्रेशन करणार आम्ही त्याचा राजीनामाचा. तर तिथं आपण भेटूया. चला, डायरेक्ट आता आपण भेटूया आपल्या सर्व मित्रांबरोबर. बघा, आपण आपल्या स्पॉटवर आपण आलो, म्हणजे आपल्या बिल्डिंगमध्ये आपण आलो आहे पार्किंग लॉटमध्ये. तर बघा, आपली सगळी मंडळी पूर्ण आहे.
ओ अन्ना,
बघा, आता केकची तयारी झाली कापायची, म्हणजे आता हा केक कापणार आहे.
चलो आ जाओ.
तर बघा, आमचा हा <clears throat> आमचा शंकर अण्णा आहे.
इधर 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 आओ, इधर आओ, इधर बाजू.
हा हा ह्याचा कामाचा लास्टचा दिवस आहे. तर त्याचा आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करतोय राजीनाम्याचा. तर अन्ना, आपको कैसा लग रहा है? हम लोग ये सेलिब्रेशन आपका कर रहे हैं तो
बहुत अच्छा लग रहा है, बहुत जरूरी है.
और हमको याद करना आप. चलो चलो.
इंटरनेशनल क्या देना चाहते हैं वो भी बता.
अरे ना
हाँ काटो, वो देख के काटो, इधर इधर वो अन्ना मोटा.
तो बघा आता आमचा
है ना, फोटो எடுக்க கரெக்டா?
हाँ
என்ன
हा काटो काटो.
तो हैप्पी बर्थडे बोलो भैया.
हैप्पी बर्थडे.
हैप्पी बर्थडे ना, ये राजीनामा है.
என்ன சொன்னோம்?
கொடுங்க, கொஞ்சம் கொஞ்சம் வெட்டி, கொஞ்சம் பெருசா வெட்டுங்க.
लगाओ पहले तो शंकर भाई को खिला दो.
हाँ,
वो प्लेट ले रहे सब इधर.
शंकर भाई को खिलाओ. हाँ नहीं, शंकर भाई तुम्हारा है, तुम्हारा है, तुम्हारा है, तुम्हारा हक है, तुम्हारा हक है,
एक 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 अरे वो चम्मच खराब है, चम्मच खराब है.
तुम्हारा हक है.
हाँ
होय. आणि बघा, हे आमचे पप्पूभाई आमचे दुसरे ड्रायव्हर आहे. तर यांच्या मुलाचं पण लग्न झालं गावी. तर जी आपली पार्टी आहे जेवायची, हे आमच्या पप्पूभाईने आम्हाला सेलिब्रेशन दिलं आहे. तर पप्पूभाई, आपका भी खूप खूप धन्यवाद, आपने हमको ये पार्टी दिया खाने का, तो हमको अच्छा लगा. तर बघा, हे सर्व जेवणाचा खर्च आहे, हे आमच्या पप्पू भाऊनी केलेला आहे.
रट्टी का पैसा रखो.
त्यांचा आम्ही एक एक सेलिब्रेशन आम्ही करत जाणार आता. प्रत्येकाचा जसं कोण राजीनामा देईल तसं आम्ही करत जाणार आहे. तर आम्हाला पण बरं वाटतं, कारण जे आमचे शंकर भाऊ आहे ते आमच्यावर तीन चार वर्ष आमच्यावर होते एकत्र काम करत.
ए इतना काट के देगा ना सब इधर.
तर आम्ही बोलत जाताना त्यांना आपण काहीतरी सेलिब्रेशन करूया म्हणून आम्ही सर्व ड्रायव्हर, हाऊसकीपर, आमचे वॉचमॅन आहे, आम्ही सर्वांनी विचार केला आपण त्यांचं सेलिब्रेशन असं करूया जाता जाता.
प्रदीप काट के सब प्लेट में रख. बड़ा बड़ा काट और एक केक है.
तर त्यांना पण खूप बरं वाटलं, पण आम्हाला पण ते वाटत नाही इथून जावं करून आहे, पण शेवटी त्यांना जायला लागतं का त्यांचा जरा प्रॉब्लेम आहे, त्यांच्या शरीराचा प्रॉब्लेम जरा आहे, म्हणून ते राजीनामा आहे कामामधनं. तर त्यांचं आम्ही सेलिब्रेशन करतोय बघा. तर तुम्ही पण आम्ही सेलिब्रेशन या आमच्या सर्व तुम्ही पण या आणि बघा आम्ही कशी मजा करतोय.
मालिक दे.
हां, हे आम्ही सर्व एकत्र बघा, हे आम्ही सर्व ड्रायव्हर आहे, ते आमचे हाऊसकीपिंगवाले, हे आमचे बघा हे वॉचमॅन आमचे आहे.
खाओ खाओ.
आम्ही सर्व बघा आता हे पण आमच्या नवीन आले आहे. तर आम्ही असंच आम्ही बघा आम्ही ते वॉचमॅन बरोबर आम्ही असंच एकामेकात आम्ही आता सेलिब्रेशन करत जाणार आहे. हे केक कापून खाऊन झाल्यानंतर परत आमचं जेवण आहे. जेवण तुम्हाला दाखवतो काय तुम्हाला ऑलरेडी माझं तुम्हाला समजलं असेल जेवण काय आहे, तर त्यात आम्हाला जेवण आहे समज.
ए पंकज
आणि बघा आमचे नंतर कोल्ड्रिंक पण आहे, बघा कोल्ड्रिंक पण आहे.
सबको बात देते हैं। वो भी थोड़ा दे दो।
है वो पटना भाई
तो निकालो
ले लो ले लो ले लो ले लो.
कपिल को।
है ना और एक
आहे ना, अरे केक आहे ना, खा.
हां, आता आमचा केक कापून झाला, सेलिब्रेशन झाला, खाऊन पण झालं आहे.
तो काटो ना
आता पाच मिनिटांनी जेवणाचा पण चालू होणार आहे प्रोग्राम.
நான் சாப்பிடலாம். கை வைக்கல,
आणि हा एकच केक आपला आता अर्धा किलोचा, अजून आपला अर्धा केक बाकी आहे, पण आपल्या अजून दोन तीन बाकी आहे
एक இருக்கு
நான் கை வைக்கல, நான் அப்படியே இருக்கு.
ड्रायव्हर यायचे.
சாப்பிடுங்க.
आणि बघा आमचा आम्ही आज सांगितलं, आम्ही श-, आमच्या शंकरांना सांगितलं आज खास तू युनिफॉर्म घालून ये, पण
சாப்பிட்றது நிறைய ஆகுங்க.
और है ना
जेव्हा आमचा अण्णा आला ना कामाला इथं तेव्हा असाच युनिफॉर्मवर कामावर आलेला स्टार्टिंगला तो. आणि त्याला बोललो अण्णा तुम्ही जेव्हा येणार तुमचं स्टेशन करणार ना तेव्हा असं तुम्ही युनिफॉर्मवर या, म्हणजे स-, सफारीवर बघा आज तो पूर्ण सफारीवाला बघा.
ये बिरयानी दे दे और गुलाब बिरयानी और ये बड़ा इसमें है
जेव्हा तो कामावर आला स्टार्टिंगला लॉकडाऊनमध्ये तेव्हा तो असाच आलेला कपड्यावर कामाला आहे ना अण्णा. जब आप आया था तभी आप स्टार्टिंग में ऐसे आए थे ना बघा.
हाँ बरोबर. हाँ ऐसा है.
म्हणून आज आम्ही त्याला सांगितलं तुझं आम्ही एक तारखेला सेलिब्रेशन करणार आहे तेव्हा तू असेच कपडे घालून या. आणि बघा तो पण आज खुश आहे, पण आम्हाला दुःख वाटतंय, आम्हाला दुःख
मैं ठंडा खोलो, ठंडा खा ले बिरयानी बाद में।
बिरयानी दे उधर है
वाटतंय तो आमच्यावर चालला म्हणून आज. पण बघा तो त्याला पण वाटतं असं
अरे ऐसे थाली में डाल
थैली है
यांच्यामधनं मी नको जायला, पण
वो
ऐसे बाजू में फेंक
शेवटी काय
थैली क्या लेके आ जाएगा
खाएगा नहीं।
करणार आहे, अं, थांबणाऱ्याला आपण थांबू शकत नाही आणि येणाऱ्याला आपण काय रोखू शकत नाही, असं असतं. बिर्याणी आम्ही पार्सल भरलेली, तर प्रत्येकाला वेगवेगळं पार्सल आहे.
मालिक दे
म्हणजे बघा
எனக்கு தனியாக கொடுத்துருங்க, நான் காசு
பார்க்க பத்து दे
एक हे बिर्याणी आहे आणि बघा चिकन लॉलीपॉप म्हणजे
எனக்கு ஒன்று தனியாக
பத்தி கொண்டு வந்து தானே
पार्सल केलं वेगळं आहे. तर आम्ही प्रत्येकाला वेगवेगळं बांधलं, म्हणजे कसं आहे ज्याला खायला तो खायला, तो घरी घेऊन तो घरी घेऊन जाईल.
மேலே கூப்பிடுறேன்.
आणि मी तर घरी घेऊन जाणार आहे, <clears throat> मी तर घरी घेऊन जाणार आहे
थैली मत निकाल वो थैली होते इसको दे.
बघा, मी तर घरी घेऊन जाणार आहे बघा. हे आमचे संतोष भाऊ आहे आमचे, हो, हा बघा.
अरे हमारा हाँ
अरे हे माझे कॅमेरेमॅन आहे, पण जेव्हा मी व्हिडिओ काढत असतो ना माझे स्वतःचे शॉर्ट व्हिडिओ, तेव्हा हे आपले कॅमेरेमॅन असतात. बघा त्या वाटायचं काम करताय. ब्लॉग कसा वाटला जो आम्ही आमचा ड्रायव्हर राजीनामा देतो आहे आजपासून, त्याचा आम्ही सेलिब्रेशन केलं. तर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल, आपला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असं तुमच्याकडे मी छान छान अजून व्हिडिओ घेऊन येतो जाईल. हे तर मी बोललो चला आता आपल्या मित्राचं सेलिब्रेशन करायचं आपल्याला, आपण एक ब्लॉग बनवूया म्हणून मी ब्लॉग बनवला आहे. आणि प्रत्येकाने आम्ही बघा प्रत्येकाला पॅकेट दिले एक एक, जे आम्ही लॉलीपॉप आणलेले, म्हणजे जी आम्ही चिकन बिर्याणी आणलेली तो लॉलीपॉप आम्ही वेगळा बांधलेला त्यात, आणि ती त्याच्या बांधून वेगळं पार्सल केलं, म्हणजे त्यात अंडं होतं, चिकन होतं आणि राईस होता. आणि आम्ही लॉलीपॉप वेगळं का बांधलं, कारण त्या चिकनमध्ये आम्ही लॉलीपॉप टाकला असतं तर ते नरम झालं असतं पूर्ण लॉलीपॉप, म्हणून आम्ही ते वेगळं पार्सल करून घेतलं आपल्या फॉईल पेपरमध्ये. तुम्ही तर आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये. तर नक्की तुम्हाला आपला ब्लॉग आवडला आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की तुम्हाला व्हिडिओ आपला आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपल्या चॅनल नावाचं आहे Rakesh Mhetre three zero आणि मी असतो तुम्ही बस आपण मुंबईवरनं आहे, तर मी मुंबईला राहतो. तर आपण असेच अजून छान छान तुम्हाला ब्लॉग घेऊन येईल. तर चला नक्की आपण परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. त्यामुळे सर्वांना बाय.